या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिवस आज करत असताना, कुसुमाग्रजांना अभिवादन करत असताना अभिमानाने एवढंच सांगेन की आज हा कार्यक्रम फक्त मुंबईत इथेच होत नाहीये, तर सगळ्या महसूल विभागाच्या केंद्रांमध्ये जवळजवळ 8 ठिकाणी हा कार्यक्रम, इतकाच भव्य कार्यक्रम मराठी भाषा गौरव दिनाचा शासन साजरा करत आहे. थोडी टीका झाली की शो करण्यापेक्षा मराठी भाषेसाठी काहीतरी सरकारने करावं, पण गेटवे ऑफ इंडियावर केवळ हिंदी आणि इंग्रजीचे कार्यक्रम होतील, मराठी भाषेला या गेटवेवर नेमाडे सरांचा सत्कार करून आपण पहिल्यांदा कार्यक्रम केला आणि आज हा पुन्हा आपण करतो आहोत आणि याचा अभिमान मराठी माणसाला असलाच पाहिजे. यावर्षी शासनाने ठरवलं की मराठीला आपण संगणकावर, संगणकाच्या महाजालावर अधिकाधिक नेलं पाहिजे आणि म्हणून आम्ही गेले आठवडाभर मराठी विकिपीडियाच्या पानावर काही ना काही लिहा असं आवाहन केलं आणि गेल्या आठवड्यात दुप्पटपेक्षा जास्त सुमारे लाखभर लोकांनी विकिपीडियावर मराठी आपलं पान आपण स्वतः लिहिलेलं आहे. आणि आज मी सुद्धा विकिपीडियाच्या पानावर जाऊन या 2017चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा मारुती चितमपल्ली सरांना मिळालाय, हे आज मी त्यामध्ये वाढवलेलं आहे. प्रत्येकाने आपल्याला जे जे वाटेल ते ते आठवड्यातनं एकदा का होईना पण मराठी विकिपीडियावर आपण स्वतः लिहिलं पाहिजे. विकिपीडियावर मराठीची पानं इतकी अल्प आहेत आणि खऱ्या अर्थाने संगणकावर मराठी भाषा जाणं यासाठी एकतर युनिकोड आपल्या लॅपटॉपमध्ये, कॉम्प्युटरमध्ये आपण डाउनलोड केला पाहिजे. मी एखादा मेल केला आणि या ठिकाणी सरांना पाठवला तर माझा फॉन्ट वेगळा, सरांचा फॉन्ट वेगळा, मग तो मराठीचा वापर आपण स्वाभाविक कमी करू आणि मग इंग्रजीकडे जातो. पण आपण जर युनिकोड सगळ्यांनी आपापल्या त्याच्यात करून घेतला आणि यासाठी राज्य सरकारने जगातल्या युनिकोड कन्सोर्शियमचं सदस्यत्व आपण मिळवलंय, आपण मायक्रोसॉफ्ट, फेसबुकच्या रांगेत जाऊन आता बसलेलो आहोत, ही अभिमानाची गोष्ट मला वाटते.
बऱ्याच गोष्टी काल आज माध्यमातून येत आहेत, खूप चांगल्या सूचनाही आहेत, चांगल्या टीका पण आहेत. त्या टीका नीट वाचून निवडणुकीच्या धामधूम विजयानंतर सगळा वेळ बाजूला ठेवून नीट वाचलेल्या आहेत आणि त्यातली प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करेन, हे आज या सगळ्या मान्यवरांच्या समोर सांगतो. त्यातलं सगळ्यात महत्वाचं तुम्हाला आजच निमंत्रण देतो. आमचे मराठी भाषा विभागाचे प्रधान सचिव गंगराणी साहेबांना एकदा विचारतो, कारण आम्ही we rule the government but bureaucrats run the government हे इंग्रजीत सांगतो कारण लवकर कळतं म्हणून. 1 मेला महाराष्ट्र दिनाला महाबळेश्वर वाई जवळचं भिलारचं पुस्तकाचं गावाचं निमंत्रण सगळ्यांना देऊ आताच. चला, सचिवाने हो म्हटल्यानंतर 1 मेला आपण सगळेजण पुस्तकाचं गाव हे वाई महाबळेश्वरच्या जवळ आहे, तिथे सगळ्या प्रकारच्या IITच्या माध्यमातून तपासण्या झाल्या. त्या ठिकाणची घरं आता आम्ही निवडलेली आहेत. घराचा एक संघपणा कसा असेल, घराच्या अंगणात वाचायला कुठे बसावं लागेल, कसं बसावं लागेल, ह्या सगळ्याची आखणी झालेली आहे. श्याम जोशी सरांनी इच्छा व्यक्त केली आणि मी त्यांना लगेच हो म्हटलं की तिथे कोणती पुस्तकं ठेवायची या निवडीसाठी श्याम जोशी सर आम्ही तुम्हाला या समितीमध्ये घेतो, तुम्ही सांगाल ती सगळी पुस्तकं त्या ठिकाणी ठेवू. आणि आवर्जून मी तर शालेय शिक्षण मंत्री पण आहे, त्यामुळे एकदा ते पुस्तकाचं गाव तयार झालं की सर्व शाळांना महाराष्ट्रात कळवणार आहे की वर्षभरातना 2 वर्षातना एक तरी सहल त्या पुस्तकाच्या गावाला घेऊन गेलं पाहिजे. आणि दिवाळीची सुट्टी किंवा अन्य सुट्टीच्या दरम्यान मी सर्व मराठी माननीय साहित्यिकांना विनंती करेन की त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं, मराठी साहित्य रसिकांबरोबर गप्पा कराव्या, कुठली निर्मिती कशी झाली, कोणती कविता कशी मला सुचली, अशा गप्पा या सर्व रसिकांना ऐकायला आवडतील. मी माझ्या अनेक कार्यक्रमांमध्ये सांगितलंय आणि मला आजही ते आठवतं की मी विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता असताना MD कॉलेजमध्ये मी त्यावेळी शांताबाई शेळके मॅडमना भेटायला जायचो आणि त्यांच्याशी अनेक वेळा गप्पा मारायचो. तर एकदा त्यांनी सहज गप्पांमध्ये सांगितलं आणि मला आजही आठवतं की हा आनंद काय असतो. त्यांचं जे गीत आहे रेशमांच्या धाग्याने आणि पुढचं जे आहे, मला ते पूर्ण गाणं अनेकांना आठवत असेल, कोणतं रेशमांच्या रेघाने. हात नका लावू माझ्या साडीला. तर शांताबाई लता दिदींकडे दिवाळीच्या फराळाला गेल्या होत्या. दीदी होत्या, बाळासाहेब म्हणजे पंडितजी हृदयनाथजी होते, शांताबाई बसल्या होत्या. आणि मग वहिनी म्हणजे बाळासाहेबांच्या पत्नी फराळ वाढत होत्या. आणि फराळ खाऊन झाल्यानंतर पंडितजींनी, बाळासाहेब हृदयनाथ मंगेशकरांनी वहिनींच्या पदराला हात पुसला. वहिनी म्हणल्या, हात नका लावू माझ्या साडीला. शांताबाई म्हणल्या, त्याच टेबलावर मी हे तिथेच पूर्ण गीत तयार केलं. ही त्या गीताची निर्मिती आहे. हा ऐकण्यातला जो आनंद आहे, मला वाटतं हे सगळे माननीय साहित्यिक तिथे येतील, शाळेतली मुलं येतील, महाविद्यालयातले विद्यार्थी येतील. आणि मग चितमपल्ली सरांनी हे जे लिहिलं ते लिहिताना त्यांना काय वाटलं, कशामुळे लिहिलं, हे त्यांना सगळं कळणं यासाठी पुस्तकाचं गाव आहे. त्यामुळे महाबळेश्वरला आवर्जून 3 दिवस द्या, पण एक दिवस या भिलार गावात नक्की आपल्या कुटुंबाला घेऊन जा, हे निमंत्रण या निमित्ताने देतो. आणि खरंच इतका मोठा प्रतिसाद आपण सर्वांनी दिलाय त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. आणि यास्मिनताई आहेत, सर आहेत, मला चिंता होती की प्रवास जमेल नाही जमेल, पण आवर्जून मराठीच्या प्रेमासाठी आपण या ठिकाणी आलात याबद्दल आपल्याला राज्य सरकारतर्फे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.